भारतामध्ये आपण घरी तूप करतो, पण अमेरिकेमध्ये तूप काढण्यासाठी काय करतात ते आज आपण पाहूया. अमेरिकेत तूप कशापासून बनवतात, त्यासाठी काय? अमेरिकेमध्ये दुधावर साई येत नाही, त्यामुळे असं इथे आपण दही लावून लोणी काढून बटर काढणं हा प्रकार नसतो. तर इथे व्हाईट ब बटर असतं, हे अशा प्रकारचं. तर या एका बॉक्समध्ये अशा चार क्यूब्स असतात आणि मग ते आपण वितळवून घ्यायचं. इथे कोणी दही लावत नाही किंवा ताक करत नाही. ताक रेडीमेड मिळतं, दूध रेडीमेड मिळतं, दही रेडीमेड मिळतं आणि अशा प्रकारचं बटर रेडीमेड मिळतं, तूपसुद्धा मिळतं, घी पण मिळतं. पण आपल्याला जर घरात करायचं असेल तर इथे होत नाही, निघत नाही. त्या दुधापासून असं बटर काढून आपल्याला लोणी काढून विरजण लावून आपल्याला बटर किंवा दूध तूप करता येत नाही. तर म्हणून इथे असं व्हाईट बटर म्हणून एक मिळतं, तर ते मी आणलेलं आहे आणि आज आप त्यापासूनच आपण तूप काढणार आहोत. आपण व्हाईट बटर कढईमध्ये काढून घेतलं आहे आणि स्टीलच्या चमच्याने सतत ढवळत आहोत, म्हणजे वरती उतू जात नाही. आणि नेहमी तूप बनवताना कढई ही जाडबुडाची घ्यावी आणि गॅस मिडियम ठेवावा, मधून अधून ढवळावं, त्या म्हणजे आपलं तूप उतू जाणार नाही, खाली सांडणार नाही. आणि या तुपाचा सुगंध खूप सुंदर येत आहे. आणि आपल्याला हे तूप बनवण्यासाठी जवळजवळ एक दहा ते बारा मिनटं लागणार आहेत. तर आपण करूया तूप. एक आठ मिनटं झालेले आहेत, आपलं तूप छान उकळत आहे पहा. आणि बेरीसुद्धा आपली खाली तळाला बसलेली आहे आणि किंचित ऑफ व्हाईट कलरची बेरी झालेली आहे. चॉकलेटी बेरी होईपर्यंत तूप ताप उकळवायचं नाही, कारण आपण गॅस बंद केल्यावर पण तूप गरम असल्यामुळे आपलं तूप उकळत राहतं आणि मग त्यावेळी आपली बेरी ब्राऊन होते, तळाला राहते ती बेरी ब्राऊन होते. आता आपलं तूप रेडी झालेलं आहे आणि आपण त्याचा सुगंध पण खूप छान येत आहे. तर आपण हे थंड झाल्यावर आपण हे ह्या दोन भरण्यांमध्ये भरून ठेवूया. या तुपाच्याच भरण्या आहेत. आपल्या दोन भरण्या भरून हे तूप झालेलं आहे. सुंदर असं रवाळ तूप आहे पहा, रंग पण खूप छान आहे. तर आपल्या या दोन भरण्या भरल्या त्या तुपापासून. जवळजवळ या या बरणीमध्ये आपल्या असं दोघांमध्ये मिळून आपल्याकडे सातशे पासष्ट ग्रॅम अशा सातशे पासष्ट सातशे पासष्टच्या आपल्या दोन बरण्या भरल्या, म्हणजे जवळजवळ आपलं दीड किलो तूप तयार झालं तेवढ्या त्या तेवढ्या बटरपासून. तर मी ह्या मुद्दाम ह्या तुपाच्याच बरण्या होत्या त्यामध्येच मी भरते आता घरामध्ये. आम्ही आता काही बरणीमध्ये तूप विकत आणत नाही, कारण ते महाग पडतं. मग असं असं बटर आणून केलेलं स्वस्त पडतं आणि छान आपल्या डोळ्यासमोर छान आपण आपल्या हवं तसं आपण ते मेल्ट करून हे करू शकतो. म्हणून मग मी आता घरीच तूप करते.
आम्ही काही आता विकत आणत नाही. तर खूप छान असं तूप झालेलं आहे आणि सुगंध पण खूप छान येत आहे. तर अमेरिकेमध्ये त्यातल्या त्यात पाहिलेली ही सोय घरगुती तूप, खूप सुंदर आणि रवाळ असं तूप झालेलं आहे पहा. तर तुम्हाला कसा वाटला हा ब ब्लॉग, ही माहिती ही मला नक्की कमेंट करून कळवा. आणि अमेरिकेत असाल तर तुम्ही कोणत्या प्रका ब्रँडचं बटर आणता आणि तूप करता किंवा कोणत्या ब्रँडचं तुम्ही तूप विकत घेता हे नक्की मला कमेंट करून कळवा. Thank you. धन्यवाद.